टीचर अँड माय ग्रेशन माय लिज साक्षी आय एम गिव्ह अ शॉर्ट स्पीच ऑन अण्णाभाऊ साठे मेनी ग्रेट मॅन सोशल वर्कर सोशल रिफार्मर हॅव बिकम इन अवर कंट्री डेट अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे इज इज हॅव ऑल्सो बीन ग्रेट सोशल रिफार्मर अण्णाभाऊ साठे स्कूल नेम तुकाराम भावरा साठे अण्णाभाऊ साठे वॉज बर्न फर्स्ट ऑगस्ट नाईन्टीन सेवेटी इन ट्रेडिशनल बँक फॅमिली अण्णाभाऊ साठे विलेज ऑफ Varva, could not complete schooling with his, uh, due to financial situation. We know him as a Shahid, the Anedar of kovade Lavni. but apart from Annavo Annavo has also written many excellent novels. Annabhau's satiru 21 collection of stories and more than 26 novels in Annavo has also made into movies is Fakira. इज मोस्ट फेमस नॉवेल हिज कादंबरी वॉज अवॉर्डेड बाय द स्टेट हिज हिज कादंबरी अवॉर्डेड बेस्ट मराठी नॉवेल बाय स्टेट गव्हर्मेंट अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे फर्स्ट वाईफ नेम इज वॉज कोंडाबाई पोंडाबाई आफ्टर ही डेट ही मॅरिड फोन जयंताबाई अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे सन मधुकर अँड डॉक्टर जे शांता अँड शकुंत अण्णाभाऊ साठे ही वॉज डेट एटीन जुलै नाईन्टीन सिक्स्टी नाईन थँक्यू रुचिता साळून अण्णाभाऊ साठे लोकमान लोकशाही अण्णाभाऊ साठे आज जयंती जयंती यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाडवा तालुका वाटेगाव वाटे येथे झाला अण्णाभाऊ साठे यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे अण्णाभाऊ साठे यांनी समाजसुधारक लेखक का, लेखक काद कादंबऱ्या कादंबरीकार होते अण्णाभाऊ साठे यांनी शायरीतून शायरी, शायरी यांनी शायरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ गोवा मुक्त संग्राम अशा चळवळीमध्ये त्यांनी य त्यांचे खूप मोठे योगदान दिले नमस्ते